कोणत्याही क्रीम, रेझर किंवा वॅक्स शिवाय पार्लरला न जाता नको असलेले केस काढण्यासाठी घरगुती एक उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामुळे तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल आणि नको असलेले केस मुळापासून निघून जातील आणि नक्कीच तुम्हाला यामुळे 100% रिझल्ट तर मिळणारच आहे. एकही रुपया खर्च होणार नाही. 100% नॅचरल उपाय आहे, त्यामुळे कोणते याचे साईड इफेक्ट नाहीत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, 100% रिझल्ट मिळेल आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर बघा, इथे आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे, छोटंसं पातेलं. त्यामध्ये आपल्याला अगदी 4-5 चमचे असं पाणी घालायचं आहे आणि जास्त पाणी टाकू नका, अगदी 4 चमचे जरी घेतलं तरी पुरेसं होतं. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे साखर टाकायची आहे. 4 चमचे पाण्याला 2 चमचे साखर हे प्रमाण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपण हे आता पातेलं गॅसवरती ठेवणार आहोत गरम करण्यासाठी. यामध्ये आपल्याला चांगलं याला उकळून घ्यायचं आहे. साखर तर विरघळणारच आहे, त्यासोबतच हे जे पाणी आहे ते थोडंसं असं चिकट देखील होईल, म्हणजे थोडासा पाक करायचा आहे, पण असा खूप चाचणीचा पाक नाही करायचा आपल्याला. फक्त हे असं थोडंसं साखर विरघळल्यानंतर पाणी असं घट्ट होऊ द्यायचं. तर आता बघू शकता पाणी थोडं कमी झालेलं आहे आणि घट्टसर देखील वाटत आहे. तर आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं लिंबू. अगदी लिंबाचे 4-5 थेंब रस यामध्ये आपल्याला टाकायचा आहे, हे लक्षात ठेवा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता यानंतर बघा, हे असं लिक्विड आपलं तयार आहे. सध्या हे खूप गरम आहे, तर हे रूम टेम्परेचरवरती येण्यासाठी आपण याला असं थोडं बाजूला ठेवूयात. आणि त्यानंतर बघा, आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये आपल्याला इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे गव्हाचं पीठ जे आहे ना ते 2-3 चमचे सुरुवातीला घ्या, म्हणजे आपण जे इथे लिक्विड तयार केलं आहे तर ते साधारण 2 चमचे एवढं झालेलं आहे. 4 चमचे पाणी घेतलं होतं अगोदर आणि त्यानंतर आता 2 चमचे गव्हाचं पीठ घ्यायचं, 2-3 घेऊ शकता इथे तुम्ही, किंवा लागलंच तर आपण नंतर यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर बघा, यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी कॉफी पावडर. कॉफी पावडर नसेल तर स्किप केलं तरी चालेल, पण आपल्या त्वचेसाठी कॉफी पावडर खूप चांगली असते, त्यामुळे मी यामध्ये कॉफी पावडर टाकलेली आहे. त्यानंतर आपण याला व्यवस्थित हलवून मिक्स करणार आहोत. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही दुसरं कोणतंच पीठ वापरू नका. एकतर गव्हाचं पीठ जे आहे ते आपल्या त्वचेसाठी खूप चांगलं असतं, त्यासोबतच जे बेसन पीठ आहे ते देखील तुम्ही वापरू शकता, पण गव्हाच्या पिठामध्ये थोडा चिकटपणा असतो, तो आपल्याला इथे हवा आहे आणि गव्हाचं पीठ इथे चाळून घ्यायचं नाही, तसंच आपल्याला इथे वापरायचं आहे. त्यानंतर बघा, यामध्ये थोडीशी मी हळद टाकलेली आहे, अगदी चुटकीभर एवढी हळद आपल्याला वापरायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे तुरटी. तर तुरटीचा बघा एक मोठा खडा मी घेतलेला आहे, तर अगदी बारीक खडा आपल्याला लागणार आहे. तर तो खडा आपण खलबत्त्यामध्ये टाकून थोडंसं याचं पावडर करून घेऊयात. तुमच्याकडे जर तुरटीचं पावडर असेल ना तर तुम्ही ते जरी इथे वापरलं तरी चालतं. आणि अगदी थोडासा तुरटीचा खडा मी यामध्ये ठेवला, बाकी मोठा खडा बाजूला काढलेला आहे आणि त्याचं मी इथे पावडर केलेलं आहे. साधारण 2-3 चुटकीभर एवढा आपल्याला पावडर इथे लागणार आहे तुरटीचं, ते नक्की वापरायचं, कारण की आपल्या त्वचेला निर्जंतुक करण्याचं काम तुरटी करते. त्यासोबतच आपले जी त्वचा आहे ना त्यामध्ये जसं केस निघतात तर त्या त्वचेला रिकवर करण्याचं काम देखील इथे ही तुरटी करते, त्यामुळे नक्की वापरा. तर त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे थोडासा खायचा सोडा, अगदी थोडासा टाकायचा, चिमूटभर एवढा टाकला तरी चालतं. आणि त्यानंतर बघा आता व्यवस्थित सर्व पिठामध्ये मिक्स करून घेतलं आणि हा तयार केलेलं जे लिक्विड होतं ना ते देखील आता नॉर्मल टेम्परेचरवरती आलेलं होतं, तर ते मी या पूर्ण पिठामध्ये टाकत आहे. तर बघा जेवढं पिठामध्ये हे लिक्विड बसेल तेवढंच टाकायचं, जर जास्त जरी झालं असं थोडं पातळ जरी वाटलं तरी तुम्ही यामध्ये थोडंसं अजून गव्हाचं पीठ टाकू शकता, किंवा जर घट्ट वाटलं तर ते लिक्विड आपल्या यामध्ये टाकायचं. आणि अजून एक वस्तू यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे, ती की आपल्या त्वचेसाठी खूप चांगली आहे आणि त्यामुळे आपली त्वचा ग्लोईंग तर होणारच आहे, डेड स्किन निघून जाते आणि सॉफ्ट देखील होते. तर आता बघा मी यामध्ये ना थोडंसं पीठ टाकून याला असं घट्टसर परत केलेलं आहे. आता यानंतर काय करायचं, फक्त एवढं लक्षात ठेवायचं की हे हाताला थोडं चिटकत तर नाही ना, जर चिटकत असेल ना तर थोडंसं यामध्ये अजून पीठ टाकायचं, बाकी थोडंफार चिकटकणारच, कारण की यामध्ये आपण पाक टाकलेला आहे एक प्रकारचा साखरेचं पाणी करून. तर ते आता थोडं मी अजून पीठ टाकलं आणि याला घट्ट असं करून घेतलं, कारण की मला थोडं जास्त देखील हे हवं होतं, त्यामुळे मी यामध्ये पीठ टाकत आहे. बाकी तुम्ही थोडं पातळ जरी याला ठेवलं ना तरी काहीच हरकत नाही. आता बघा यामध्ये आपल्याला थोडंसं ना जे दूध आहे ना, कच्चं दूध, ते टाकायचं आहे आणि दूध टाकून याला आपण थोडंसं असं पातळ क्रीमी करणार आहोत. जास्त घट्ट करायचं नाही किंवा जास्त पातळ देखील करायचं नाही, अगदी क्रीमी असं थोडंसं ठेवायचं, जेणेकरून याला चांगलं व्यवस्थित वापरता येतं. तर आता बघा हाताला चिटकणं याचं बंद झालं आहे, कारण की थोडं मी यामध्ये पीठ टाकलं होतं. तर आता मी टाकत आहे थोडंसं दूध, जेणेकरून याचं हाताला चिटकणं पूर्ण बंद होईल आणि हा आपला घरगुती उपाय अगदी पूर्णपणे तयार होईल. आता हे जे आपण घरगुती उपायामध्ये वस्तू वापरलेल्या आहेत त्या खूप बेसिक आहेत, सर्वांच्या घरी असतात, पण याचा फायदा कसा होतो बघा, नको असलेले जे छोटे छोटे चेहऱ्यावरील केस असतात ना ते अगदी मुळासकट निघतात आणि त्यासोबतच ते केस परत येत नाहीत. बऱ्याच वेळा अपर लिप्स किंवा चेहऱ्यावरील केस काढायचे म्हणलं की आपल्याला भीती असते की दुसरे जे केस आहेत ते असे खूप जाड येणार नाहीत ना, मोठे येणार नाहीत ना, म्हणून आपण बऱ्याच वेळा वॅक्स, रेझर असं काहीच करत नाही, क्रीम असं काही करत नाही. तर त्याऐवजी तुम्ही हा उपाय करा, म्हणजे एकतर ते नको असलेले छोटे छोटे केस निघून जातील, त्यासोबतच नवीन केस येणार नाहीत. आता बघा माझ्या चेहऱ्यावरती देखील मी तुम्हाला लावून दाखवत आहे कसं वापरायचं, कसं हे काम करतं, कसे केस निघतील. तर बघा काय करायचं, स्वच्छ चेहरा पाण्याने धुवून घ्यायचा, कोणती केमिकल क्रीम चेहऱ्यावरती नसावी, चेहरा कोरडा करून घ्यायचा. त्वचा जिथेही तुम्हाला हातापायावरती वापरायचं असेल त्या ठिकाणची त्वचा स्वच्छ धुवून कोरडी करायची. त्यानंतर हे आपल्याला असं अप्लाय करायचं आहे. अगदी फेस पॅक म्हणून देखील तुम्ही याला वापरलं ना तरी चालतं, याचा खूप चांगला रिझल्ट येतो. आता बघा मी असं जिथे अप्पर लिप्स आणि जिथे केस आहेत छोटे छोटे त्या ठिकाणी लावलेला आहे. तुमच्या जर पूर्ण फोरहेडवरती चेहऱ्याच्या आजूबाजूला इकडे तिकडे केस असतील तर तुम्ही त्याला काढण्यासाठी वापरू शकता, काहीच हरकत नाही. पूर्ण चेहऱ्यावरती जरी याला फेस पॅकसारखं लावलं तरी चालतं. आता बघा लावून एक 2-3 मिनिट ठेवायचं, थोडंसं हे सुकल्यासारखं होतं. एकतर आपण जास्त याला पातळ केलं नव्हतं त्यामुळे लगेचच हे सुकल्यासारखं होतं आणि यामध्ये जो चिकटपणा आहे ना तो त्यामुळे बघा केस कसे निघतात. तर फक्त आपल्याला अशा प्रकारे बोटांच्या मदतीने जिथे जिथे हे आपण लावलेलं आहे त्या ठिकाणी थोडं प्रेस करायचं आहे आणि बाहेरल्या साईडला ओढायचं आहे. तर तुम्ही बघाल अगदी तुम्हाला थोडासा इथे लक्षात देखील येईल की केस निघत आहेत, त्रास होत नाही, फक्त जाणवतं की हा छोटे छोटे केस निघत आहेत आणि अगदी खूप इन्स्टंट याचा रिझल्ट मिळतो. ग्लोईंग स्किन होते, अजिबात त्रास होत नाही. आणि इथे बघू शकता अशा प्रकारे फक्त आपल्याला याला असं ठेवायचं आहे बोटं आणि ओढायचे आहेत बाहेरच्या दिशेने. दुसऱ्या पद्धतीने देखील तुम्ही केस काढू शकता. जी केसांची डायरेक्शन आहे ना त्याच्या अपोजिट डायरेक्शनच्या साईडने याला थोडंसं चोळल्यासारखं करायचं, म्हणजे आपोआप यामध्ये जो आहे चिकटपणा नॅचरल आपण घरीच एक वॅक्ससारखं तयार केलेलं आहे याला, त्यामुळे पूर्ण केस निघून जातात. नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप चांगला रिझल्ट येतो. बऱ्याच जणांची स्किन सेन्सिटिव्ह असते, बऱ्याच जणांना काही गोष्टी सूट होत नाहीत, पण हा उपाय तुम्हाला नक्कीच 100% सूट करेल, कारण की यामध्ये आपण कोणतेही असे केमिकल क्रीम वापरलेले नाहीत. आणि त्यासोबतच बघा अशा प्रकारे नको असलेले केस आपण एकदा हात बोटाच्या मदतीने असे काढले की बोटावरती देखील आपल्याला केस दिसतात की निघत आहेत. आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा, कोरडा करायचा, एखादं लोशन, मॉइश्चरायझर किंवा कोकोनट ऑइल लावायचं. नक्की ट्राय करा. काही प्रश्न असतील यासंबंधित कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत.